नमस्कार मित्रांनो, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला झाडांविषयी संपूर्ण माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. पण त्याआधी तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत नवनवीन माहिती त्यामार्फत पोहोचली जाईल. तर चला तर जाणून घेऊया कोणती झाडे घरामध्ये लावल्यावर त्याचे शुभ फळ मिळतात व कोणती लावल्यामुळे अशुभ फळ मिळतात. तर ती झाडे पुढीलप्रमाणे. हिंदू धर्मात अनेक झाडे आणि वनस्पती पूजनीय मानल्या जातात, जसं की तुळशी, वड, पिंपळ, केळी यांसारख्या अनेक झाडांमध्ये आणि वनस्पतींमध्ये देवदेवता वास करतात असे मानले जाते. त्यामुळे झाडे लावणे खूप शुभ आहे. झाडे आणि वनस्पती निसर्गाशी संबंधित आहेत. अंगणात झाडे लावल्याने वातावरण शुद्ध तर राहतेच, शिवाय घरातील वास्तुदोषही दूर होतात. पण घराशेजारी दारात लावण्यासाठी झाडे आणि रोपांची निवड करताना काळजी घेणे आवश्यक आहे, कारण सर्व झाडे घराजवळ लावणे शुभ मानले जात नाही. काही झाडे घराजवळ किंवा अंगणात लावणे टाळावे. आचार्य गुरमीत सिंह यांच्याकडून जाणून घेऊ घरासाठी कोणती झाडं आणि वनस्पती शुभ आणि कोणत्या अशुभ. ही झाडं मानली जातात शुभ, जसे की बेलाचे झाड. बेलाचे झाड हे शुभ आहे. अंगणात बेलाचे झाड लावणे खूप शुभ मानले जाते. बेलपत्र हे शिवालाही प्रिय आहे. शिवाला बेलाची पाने अर्पण करण्याची परंपरा आहे. बेलाच्या वृक्षावर भगवान शिव वास करतात असे म्हणतात. घराच्या उत्तर पश्चिम दिशेला बेलाचे झाड लावावे. याशिवाय उत्तर दक्षिण दिशेलाही बेलाचे झाड लावू शकता. अश्वगंधा घरासाठी अश्वगंधा ही शुभ मानली जाते. अश्वगंधा ही वनस्पती तुम्ही घरासाठी लावू शकता. अश्वगंधा लावल्याने वास्तुदोष दूर होऊन सुखसमृद्धी येते. आवळा वृक्ष. आवळा वृक्षावर भगवान विष्णूंचा वास असल्याचे सांगितले जाते. घराच्या उत्तर आणि पूर्व दिशेला हे झाड लावल्याने घरात समृद्धी येते. ही झाडे आणि झाडे देखील आहेत.
शुभ झाडे तुळशी, अशोक, नारळ, जास्वंद, केळी यांसारखी झाडे आणि रोपे देखील तुम्ही अंगणात लावू शकता. या झाडांना शुभ मानले जाते. 4 दिवसात या राशींचा सुरू होईल सुवर्णकाळ. नोकरी धंद्यात बक्कळ कमाईचे योग घराजवळ लावण्यास आहेत. तसेच चला तर जाणून घेऊया अशुभ झाडे कोणती. तर अशुभ झाडे आहेत. पहिलं झाड म्हणजे चेरीचे झाड. अंगणामध्ये चेरीचे झाड लावणे अशुभ मानले जाते. या झाडामुळे आर्थिक त्रास होतो. त्यामुळे घराजवळ चुकूनही चेरीचे झाड लावू नका. 2 नंबरचे झाड खजुराचे झाड. खजुराचे झाड अनेक घरांच्या अंगणांमध्ये असले तरी ते झाड कधीकधी नुकसानीचे कारण बनते. अंगणात खजुराचे झाड असल्यास आर्थिक अडचणी येऊ शकतात. जर तुम्हाला अंगणात खजुराचे झाड लावायचे असेल तर ते घरापासून काही अंतरावर लावा. 3 नंबरचे झाड आहे ते म्हणजे चिंचेचे झाड. चिंचेचे झाड देखील घरासाठी शुभ मानले जात नाही, कारण या झाडावर वाईट अशा अदृश्य शक्तींचा वास असल्याचे सांगितले जाते. चिंचेचे झाड घनदाट आणि खूप मोठे असते. त्यामुळे जर चिंचेचे झाड असेल तर ते कापू नका, तर त्याच्या आजूबाजूला तुळस, हळद, कडुनिंब किंवा अशोकाचे रोप लावा. त्यामुळे त्याचा वाईट परिणाम कमी होतो. ही झाडे कलह आणि संकटांना कारणीभूत ठरतात. तर ती झाडे पुढीलप्रमाणे आहेत. मेहंदीचे, रेशमाचे, ताडाचे आणि कापसाचे झाडे घर किंवा घराच्या आसपास लावू नयेत. शुद्ध तर राहतेच, शिवाय घरातील वास्तुदोषही दूर होतात. पण घराशेजारी दारात लावण्यासाठी झाडे आणि रोपांची निवड करताना काळजी घेणे आवश्यक आहे. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री रामकृष्ण हरी मंडळी.